नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जी सरळ उंच असं जाणारं जे अशोकाचं झाड असतंय त्या अशोकाच्या पण बिया कुठं वापलेल्या दिसत नाही त्या, असं चर्चेतून आलं किंवा नैसर्गिक त्याची वाढ कुठं झालेली दिसत नाही. ती शक्यतो नर्सरीतूनच आणून त्याची उगवण होते. त्याची कारण असं आहे की मार्च महिन्यामध्ये त्याला बिया येत्या आणि उन्हाळ्यामध्ये त्याला पाणी नाही मिळाल्यामुळं किंवा जमिनीत न रुजल्यामुळं त्याची उगवण क्षमता कमी होती. परंतु जर तुम्ही वल्या बिया त्याच्यावरचं कोटिंग असताना जर ती बिया लावल्या, लागण केली तरच फक्त अशोकाच्या बिया उगवतात, अन्यथा वाळल्यानंतर अशोकाचं बी पण उगवत नाही. त्याच्यामुळं जर तुम्हाला अशोकाची लागण करायची असेल घराच्या कडनं, कंपाऊंडच्या कडनं, तर तुम्ही अशोकाच्या बिया ही वल्या असताना, म्हणजे जांभळाचा आकार त्याचा असतो त्या बियाचा आणि जांभळासारखं त्याला वरून कोटिंग पण असते आणि म्हणजे त्याची जी साल आहे ती जांभळासारखीच असते आणि ती ओला असताना जर तुम्ही लागण केली तर त्याचं पण उगवण क्षमता ही 90%पेक्षा जास्त आहे.